नियम आम्हाला दाखवा, कुठला नियमाप्रमाणे आम्ही बाहेर जायचं नाही. आमचा घर आहे, अधिकार आहे. उलट तुम्ही आमच्या घरामध्ये आले, तुम्ही काय आमची परवानगी घेतली आहे का?
अरे, हे सगळं बंद करा रे आता, बास झालं, चला, झालं ना आता.
काय होतं? काय?
अरे, हे सगळं बंद करा रे आता, बास झालं, चला, झालं ना आता.
काय काय? अरे, बाहेर म्हणजे काय? आम्ही नियम फॉलो करणारे लोक आहोत. नियम आम्हाला दाखवा, कुठला नियमाप्रमाणे आम्ही बाहेर जायचं नाही. आमचा घर आहे, अधिकार आहे. उलट तुम्ही आमच्या घरामध्ये आले, तुम्ही काय आमची परवानगी घेतली आहे का? तुम्हाला आमची परवानगी घेतली पाहिजे. तुम्ही ट्रेसपास केलेला आहे. नाही, हा चुकीचं चाललं आहे. This is not fair. लोकशाहीप्रमाणे आम्ही जर आंदोलन करत असू, त्याच्यामध्ये गैर काय आहे मला सांगा. आम्ही काय कायदा हातात घेतोय का? मी काय पंतप्रधानावर त्यांच्या लक्ष वेधण्यासाठी आम्ही जाणार होतो. बाबा ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जी घटना घडत आहे चुकीची आहे, थांबवा याला. आणि महाराजांचा ज्यांनी अपमान केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करायला तुम्ही निर्देश द्या ना महाराष्ट्र सरकारला. आजपर्यंत त्यांच्यावर त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.